नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आता बघू शकता आम्ही प्रवासात आहोत. तर आता चला तुम्हाला दाखवते, आम्ही संगमनेरला चाललेलो आहे ना. तर आमच्या इकडचा संगमनेर लोणीचा रोड आणि त्यात कडेची गावे आणि तिथला परिसर दाखवणार आहे. तसेच आम्ही संगमनेरला डॉक्टरकडे जाणार आहे ना, आणि तसेच आपण येताना निझर्णेश्वरला देखील जाणार आहे. तर चला आपण प्रवासाला सुरुवात करूया. इथे सर आमचे म्हणजे दीदीचे पप्पा बेल्ट लावून घेत आहे आणि मला पण सांगितलं आहे त्यांनी बेल्ट लावायला. तर आम्ही जवळजवळ जाताना आम्हाला सर्वप्रथम चिंचपूर हे गाव लागते. चिंचपूरच्या पुढे निघाल्यानंतर औरंगपूर आणि मग निमगावजळी लागते. तर बघू शकता इथे आम्ही चिंचपूर फाट्यावरती आलेलो आहे. आणि पाऊस पडून गेलेला आहे ना, सध्या वातावरण कोरडं आहे, फक्त आभाळ आलेलं आहे ना, त्यामुळे ढग दिसतात जास्त. तर सगळीकडे असं वातावरण हिरवं हिरवंगार झालेलं आहे. आणि अशा वेळेस प्रवास करायला खूप छान वाटते. निसर्गरम्य वातावरणात आपल्याला छान वाटते. शहरापेक्षा गावाकडचे वातावरण काही वेगळेच असते. प्रवासात चालू असताना आमच्या गप्पा चालू होत्या. तसेच कोणकोणते गाव आले हे देखील आम्ही बघत होतो. आता आम्हाला निमगाव जळीच्या पुढे आम्ही निघालो आहोत. तर तिथे माझा भाऊ आम्हाला क्रॉस झाला, तर ते सांगत होते की तुझा भाऊ चालला आहे बघ. आणि डोंगर बघू शकता, आता कोंची मांचीच्या जवळ आम्ही आलेलो आहोत. खूप डोंगर आहे तिकडे. पावसाळ्यात वातावरण खूप छान दिसतं. तर आता आम्ही कोंची मांचीच्या पुढे निघालो आहोत. ही जी तोफ दिसते ना साईडला, दाखवते तुम्हाला, ती कोंची मांचीच्या पुढे असते आणि तिथे त्या कडेला डोंगर भाग आहे ना, तिथे बघू शकता किती डोंगरावर हिरवंगार असं वातावरण झालेलं आहे. खूप गवत वगैरे उगवलेलं आहे. जास्त घरे नाही तिकडे, पण असं जंगला टाईपच आहे. तुरळक घरं आहे तिकडे. बघू शकता डोंगर.
आणि कुंची मांचीच्या पुढे जे निझर्णेश्वरच्या अलीकडे जे तळं आहे ना, ते तळं इथे उन्हाळ्याभर पाणी असते. शेळ्या मेंढ्या इथे पाणी पिण्यासाठी येत असतात. खूप मोठं तळं आहे ते. तर आता बघू शकता आपण निझर्णेश्वरचं महादेव मंदिराचं गेट आहे ना, तिथे आलेलो आहोत आणि तिथून पुढे आपण कोकणगावमध्ये निघणार आहोत. येताना आपण निझर्णेश्वरला जाणार आहोत. बघू शकता गुलमोहराची झाडं किती अशी छान दिसत आहे. आणि आम्ही इकडे संगमनेरच्या अलीकडे मठ्ठा घेतला होता. खूप छान मठ्ठा मिळतो सर म्हटले तिथे. दीदीच्या पप्पांनी आमच्या दोघांसाठी मठ्ठा आणला. खूप छान होता टेस्टसाठी आणि थंडगार वाटलं. मठ्ठा खूप छान होता, एकदम चवीला छान होता. तर आता आम्ही पुढे निघालो. संगमनेरमध्ये आलो आहे आम्ही, संगमनेर बस स्टँडजवळ. आणि तिथून पुढे सानप हॉस्पिटलकडे जाण्यासाठी आम्ही जाणार आहोत, अकोले रोडच्या तिकडे. खूप गर्दी असते. आता संगमनेर बस स्टँड खूप छान झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत सानप डॉक्टरांकडे, तिथल्या हॉस्पिटलमध्ये. आता आम्ही जवळजवळ आलेलो आहोत, जवळ थोडं अंतर राहिलेलं आहे. आणि यांचे सरांचं कंबर दुखतं ना, त्यासाठी आणि माझ्या हातासाठी ट्रीटमेंट घ्यायची आहे ना आम्हाला इथे, म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. बघू शकता खूप मोठं हॉस्पिटल आहे आणि डॉक्टर देखील खूप चांगले आहेत. आमचे बरेचसे नातेवाईक या डॉक्टरकडे येत असतात, त्यांना बराच फरक पडतो. माझी बहीणसुद्धा इथे येत आहे मागच्या व्हिजिटच्या वेळेस. खूप वेगवेगळे पेशंट असतात बघण्यासाठी तिथे. आता आम्ही परत हॉस्पिटलमधून रिटर्न मागे फिरलेलो आहोत. तर तिथे अशी समनापूरच्या जवळ अशी खेळणी होती, शोच्या वस्तू होत्या. तर आता आम्ही आलेलो आहोत पुढे निझर्णेश्वरकडे. आता इथून आपण निझर्णेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. तर आता आम्ही निझर्णेश्वर मंदिराकडे निघत आहोत. रस्त्याच्या कडेने खूप छान असं दाट हिरवळ उगवलेली आहे. पाऊस पडून गेलेला आहे ना, आणि खूप घनदाट अशी जंगल आहे तिथे. आणि निझर्णेश्वरचा डोंगर जो आहे ना, तो तुम्हाला दाखवते मी आता. त्यावर असा झेंडा लावलेला आहे, बघू शकता तो डोंगर, तो निझर्णेश्वरचा डोंगर आहे. आम्ही लहानपणी ना जत्रेला आल्यानंतर इथे डोंगरावर चढण्यासाठी जातं असे. आणि आमच्या श्रावण महिन्यात आमच्या इकडे निझर्णेश्वर 5 सोमवार जे असतात ना, ते फुल गर्दी असते. निझर्णेश्वरची महादेवाची यात्रा असते, खूप मोठी यात्रा भरते. परिसरातील सर्व भाविक येथे येत असतात. आता आम्ही मंदिर परिसराकडे चाललो आहोत. तिथे कडेला पार्किंगसाठी भरपूर अशी जागा आहे आणि चिंचेची झाडे देखील भरपूर आहे. आता आम्ही गाडी पार्किंग लावून मंदिराकडे जाणार आहोत. आणि खूप असं छान वातावरण असतं तिथे. आणि तिथे आम्ही तर तेव्हा गेलो ना, तिथे वटपौर्णिमेसाठी शूटिंग चालू होतं, कारण की उद्या वटपौर्णिमा आहे ना, त्यासाठी शूटिंग चालू होतं. ते काही आम्ही घेतले नाही. आम्ही सरळ असं मंदिराकडे गेलो दर्शन घेण्यासाठी. बघू शकता किती स्वच्छता आहे तिथे. एक दोनच दुकानं होती चहाची वगैरे आणि प्रसादासाठी. प्रसाद वगैरे घेतला आणि मंदिराकडे चाललेलो आहो आम्ही दर्शनासाठी. आणि झाडं बघू शकता किती छान अशी लावलेली आहे आणि स्वच्छता देखील भरपूर आहे. खूप प्रसन्न वाटतं या मंदिर या ठिकाणी आल्यानंतर. आता आमचं दर्शन झालं आहे, आम्ही बाहेर आलेलो आहे. तिकडे ना असं उद्याना टाईप केलेलं आहे, उद्यान जसं असतात. तर कसं वाटलं आमचं निझर्णेश्वरचं महादेवाचं मंदिर? व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.